लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड येथे पूरग्रस्त जनावरांसाठी वैरण वाटप, टोकन घेण्यासाठी पशुपालकांची मोठी गर्दी. कृष्णा पंचगंगा महापुरामुळे कुरुंदवाड शहरातील स्थलांतरित जनावरांसाठी आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून तातडीने वैरणाची सोय करण्यात आली आहे. मजरेवाडी रस्त्यावरील उसाचे प्लॉट यासाठी आरक्षित करून कुरुंदवाड भैरेवाडी येथील जनावरांसाठी वैरण वाटप करण्यात आले.
पहिल्याच दिवशी वैरण मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पशुपालकांनी पशुवैद्यकीय दवाखान्याजवळ गर्दी केली होती. पाच टोकन घेण्यासाठी नागरिकांनी केलेल्या गर्दीमुळे काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. तहसीलदार अनिल कुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप यांनी भेट देऊन या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन रेस्क्यू फोर्स तैनात करून तत्परता दाखवत शिस्त लावली. दरम्यान पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर पल्लवी कुरुंदकर यांनी टोकन पास मिळण्यासाठी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाल्याने सर्व पूरग्रस्त नोंदणीकृत पशुपालकांना चारा दिला जाणार आहे, वैरण कमी पडू देणार नाही, त्यामुळे गड गडबड गोंधळ टाकून शांततेने वाटप प्रक्रियेला सहकार्य करावं असं आवाहन केलं. पूरग्रस्त जनावरांसाठी किती वैरण आवश्यक आहे याचा सर्वे पशुवैद्यकीय अधिकारी doctor Pramod Zende, doctor Pallavi Kurundkar, doctor Ganesh Chauthe व डॉक्टर आदित्य चव्हाण यांनी केला आहे. या सर्वेच्या आधारे तयार केलेल्या यादीनुसार वैरण वाटपासाठी पासचे वितरण करण्यात आलं. पास मिळण्यासाठी आज सकाळपासूनच नागरिकांनी रांगा लावल्या होत्या. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पूरग्रस्त पशुपालकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. मात्र सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना पास देण्यात आले. दुपारनंतर नवीन नोंदणी होऊन सर्वे करून रात्री उशिरा त्या पशुपालकांनाही वैरण वितरणाचे टोकन देण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.